पुढची बातमी कोरोना लसीकरणाबाबत मोठी बातमी आहे. लसीकरणानंतर बोटावरती शाई लावणार आहेत आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी अशी माहिती दिली आहे. लसीकरण हे पूर्णपणे सुरक्षित असल्याचं देखील राजेश टोपे यांनी स्पष्ट केलं. तीन महिन्यात लसीकरणाचा पहिला टप्पा पूर्ण होईल असं देखील ते म्हणाले.
आता यामध्ये जे लोक वॅक्सिनेशनसाठी येतील त्यांना कुठल्याही परिस्थितीत आयडेंटिफिकेशन राहावं म्हणून त्यांना बोटावर जशी आपण इलेक्शनला शाई लावतो त्या पद्धतीनं शाई लावावी अशी विनंती आणि अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या स्वास्थ्य मंत्रालयाला केलेली आहे. त्यांनी जरी दिली परवानगी तर ठीक, नाहीतरी राज्य शासन या पद्धतीनं अंमलबजावणी करेल की प्रत्येकाला शाई लावून त्यांचं Vaccination झालं अशा पद्धतीची एक खूण त्या ठिकाणी असू शकणार आहे.
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्त्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.